मित्रांनो, नुकताच Bigg Boss Marathi season पाचचा विजेता Suraj Chauhan हा झालेला आहे. Suraj Chauhan विजेता झाल्यामुळे प्रेक्षक हे खूपच खुश झालेले आहेत. तर काही प्रेक्षकांना Suraj Chauhan हा विनर वाटत नाहीये. ते प्रेक्षक सूरजने शेअर केलेल्या पोस्टच्या खाली कमेंटच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलंय, आता दरवर्षी असाच एक सदस्य येणार आणि जिंकणार. तर अजून एकाने लिहिलंय, आता सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना एकत्र आणून शो तयार करा, ॲटलिस्ट ते फेअर तरी वाटेल बघायला, बाकी खेळणारे आता मूर्ख वाटतायत. तसेच अजून एकाने लिहिलंय, मला तर हे कळत नाही याने काय केलं शो मध्ये, याला साधा टास्क कळत नव्हता, सगळं सिंपत्ती गेममुळे जिंकलेलं आहे. तर याचबरोबर अजून एका प्रेक्षकाने लिहिलंय, Suraj Chauhan हा फक्त सिंपत्ती गेम खेळलेला आहे व याच जोरावरती त्याने ट्रॉफी जिंकलेली आहे, आम्हाला हे बिलकुल पटलेलं नाहीये. तर काहींनी सूरजची बाजू घेत सूरजच आमचा खरा विजेता आहे अशा कमेंट्स केलेल्या आहेत. तर मित्रांनो, सूरज विजयी झाल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.